जय शिवराय भावांनो, पुन्हा एकदा आपलं तुमच्या भावाच्या कोलते प्रोडक्शन यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज व्हिडिओ करण्याचा मुद्दा म्हणजे सरकारने लाडकी बहीण योजना काढली म्हणे, पण ज्या वेळेस अंतरवाली सराटीमध्ये ज्या माता माऊलीवर लाठी चार्ज करण्यात आला होता त्यावेळेस बहीण लाडकी नव्हती का? त्यावेळेस बहीण का परकी होती का? कारण तुमची विचारधारा आहे सडकी, कारण तुमची विचारधारा आहे सडकी. तुम्हाला ह्याच कारणामुळं लोकांनी नाकारलं म्हणून तुमच्या मनात भरली धडकी. तुम्हाला ह्याच कारणामुळं लोकांनी नाकारलं म्हणून तुमच्या मनात भरली धडकी. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला झाली मतांची कडकी. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला झाली मतांची कडकी. म्हणून तर तुम्ही योजना काढली का बहीण लाडकी? म्हणून तुम्ही योजना काढली का बहीण लाडकी? निवडणुका जवळ आल्या की तुमच्या भल्या अशा योजना येत्या डोक्यात. निवडणुका जवळ आल्या की तुमच्या भल्या अशा योजना येत्या डोक्यात. आणि एकदा निवडणुका झाल्या की तुमचं सारं लक्ष असतं पैशाच्या खोक्यात. एकदा निवडणुका झाल्या की तुमचं सारं लक्ष असतं पैशाच्या खोक्यात. एकदा का सारं तुमचं लक्ष गेलं त्या पैशाच्या खोक्यात, मग आली का नाही पुन्हा बहीण धोक्यात. खरंच राव तुमच्या या लाडक्या बहीण योजनेला नाही तोड. खरंच राव तुमच्या या लाडक्या बहीण योजनेला नाही तोड. तुम्ही आता बहिणीला 1500 रुपये देऊन बहिणीचं तोंड करणार गोड. तुम्ही आता महिन्याला बहिणीला 1500 रुपये देऊन बहिणीचं तोंड करणार गोड. पण यांची आता समजून घ्या वाईट खोड. पण आता यांची समजून घ्या वाईट खोड. बहिणीला दिलेले 1500 रुपये काढण्यासाठी घरातल्या गरजू वस्तूंचा भाव वाढून पुन्हा दाजीला हे लोक आणल्याशिवाय राहणार नाही फोड. तुम्हाला जर खरंच बहिणीचा एवढा कळवळा असेल तर बहिणीच्या शेतमालाला द्या हमी. बहिणीच्या शेतमालाला द्या हमी. बहिणीच्या पोराची फी करा निमी. बहिणीच्या पोराची फी करा निमी. मग तुम्हाला बहीणच काय दाजी सुद्धा कशाची पडू देणार नाही कमी. मग तुम्हाला बहीणच काय दाजी सुद्धा कशाची पडू देणार नाही कमी. अरे अंतरवाली सराटीमध्ये तुम्ही ज्या माता माऊलीवर ज्या भजन कीर्तन करत होत्या त्या माता माऊलीवर तुम्ही लाठी चार्ज करायला लावला. त्या माता माऊलीच्या डोक्यातून वाहिल्या रक्ताच्या धारा आणि आता तुम्ही सगळीकडे लावलाय लाडक्या बहिणीचा नारा. खरंच लाडकी बहीण योजना काढल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.